मग अशी नाशिकच्या पराभवावर चर्चा झाली नाशिकचा पराभव का झाला उद्धवसाहेब आपण खूप विश्लेषण केलं पण नाशिकच्या पराभवाचं विश्लेषण वॉशिंग्टनमध्ये झालं म्हणजे महाराष्ट्राचं आपण म्हणतो का हरलो का हरलो का हरलो पण नाशिकच्या पराभवाचं विश्लेषण जर कोणी केलं असेल <laughs> तर ते वॉशिंग्टनला झालं तुलसी गबाड नाव लक्षात ठेवा तुलसी गबाड ही साधीबाई नाही आहे मोदीची बहीण आहे मोदी तिला सिस्टर तुलसी म्हणतात आणि आता मोदी अमेरिकेला गेले होते तेव्हा जाताना इथून कुंभस्नानासाठी जे गंगा गंगाजळ त्यांनी सगळ्यांना पाठवलं त्या गंगाजलाचे कुंभ घेऊन हे मिस्टर नरेंद्र मोदी अमेरिकेला गेले आणि तुलसी गबाडला सुपूर्द केलं फोटो आले आहेत ही तुलसी गबाड साधीबाई नाही आहे ही ट्रम्प सरकारमध्ये गुप्तचर विभागाची प्रमुख आहे इंटेलिजन्स ब्युरोची प्रमुख आहे तुलसी गबाड त्या बाईने सांगितलं परवा काय सांगितलं ईव्ही एम हायजॅक होत आहे आणि ईव्ही एममुळे निकाल बदलले जाऊ शकतात इव्हीएममुळेच आपण पण सकाळी विनायकराव बोललात तुलसी आहे सांगितलंय अमेरिकेच्या गुप्तचर विभागाच्या प्रमुखांनी सांगितलंय आणि मोदीच्या बहिणींनी सांगितलंय तिच्या हातात गंगा झाल्या ते खोटं बोलणार नाही <laughs> मोदींनी तिच्या हातात गंगा जर दिलाय त्याच्यामुळे ते खोटं बोलणार नाही आणि ईव्हीएम मध्ये घोटाळा होतो इव्हीएमच्या माध्यमातून निकाल फिरवले जातात हे जेव्हा तुळशी गबाड सांगते वॉशिंग्टन मध्ये बसून तेव्हा महाराष्ट्राचा निकाल हा अशा पद्धतीनं का लागला याचं उत्तर जगाला मिळत बरोबर ना मग आम्हाला वाटतय की नाशिकमध्ये नाही महाराष्ट्रात नाही अख्ख्या देशामध्ये दे गेल्या चौदा वर्ष दहा वर्षापासून एक काय चाललेलं आहे खरं म्हणजे आजच्या या शिबिराला आपण तुळशी गबाडलाच बोलवायला पाहिजे होतं मार्गदर्शन करण्यासाठी कृषी घबाडला आपण पुढल्या वेळेला बोलू विधानसभेच्या आधी की महाराष्ट्राला मार्गदर्शन करा पण अशा प्रकारे शिवसैनिकांचं अशा प्रकारच्या निर्णयानं मनोधैर्य खच्ची होणार नाही हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे